कट्ट्यावर चहा प्यायचा झाला, कुठे फिरायला जायचे झाले किंवा अगदी ब्रेकअप झाला तरी पहिल्यांदा कोणाची तरी आठवण येते, कोणाला तरी सांगावं असं वाटतं, तर आपल्या मनात पहिल्यांदा हाक येते ती मित्राची. आपल्या आयुष्यात, सगळ्यांच्याच आयुष्यात अनेक नाती आहेत, पण त्यातील काही नाती ही आपण स्वतः तयार करत असतो, ज्यामध्ये आपली मनं गुंतलेली असतात आणि त्याचपैकी एक नाते म्हणजेच मैत्रीचे नाते. या नात्याला अनंत काळापासून पवित्र स्थान देण्यात आले आहे. अनेक प्रसंगांमध्ये आयुष्याच्या प्रत्येक प्रवासामध्ये, प्रत्येक टप्प्यामध्ये मैत्री साक्षीदार होते आणि साथीदार होते. तुमच्या माझ्या आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असा एक तरी मित्र नक्कीच असतो जो आपल्या संपूर्ण आयुष्याचा साक्षीदार असतो, सुखदुःखाचा वाटेकरी होतो. आपण त्याच्यासमोर दिलखुलासपणे हसू शकतो आणि तितकेच मन मोकळेपणे रडू देखील शकतो. मित्र, सखा, सोबती अशा अनेक नावारूपांनी अलंकृत केलेले हे नाते जीवनामध्ये सार्थकता आणते. हे नाते आपल्याला जन्माने मिळत नाही, तर ते आपल्याला तयार करावे लागते. यामध्ये रंग, रूप, पैसा, जात, धर्म याच्या पलीकडे जाऊन बंध जोडले जातात. समोरचा व्यक्ती किती पैसे कमवतो, कोणत्या धर्माचा आहे, या प्रश्नांना या नात्यामध्ये अजिबात थारा नसतो. अगदी लहानपणापासून आपल्याला मैत्री कळू लागते आणि आपण मित्रमैत्रिणी बनवत जातो. त्यावेळी या नात्याची जाणीव होत नसली तरी कालांतराने हे नाते अधिक दृढ होत जाते. पुढे शाळा, कॉलेजमध्ये आपले अनेक मित्रमैत्रिणी होत असतात. आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येकाचे स्थान हे वेगळे आणि निराळे होत असते. प्रत्येकासोबत आपल्या वेगवेगळ्या आठवणी बनत जातात. कॉलेजमध्ये मित्रांसोबत घालवलेला वेळ, बंक केलेले लेक्चर आणि कट्ट्यावर बसून घेतलेला चहाचा घोट आणि सुगंध आयुष्यभर आपल्या मनामध्ये दरवळत राहतो. अशा अनेक गोष्टी ज्या आपल्याला घरी नातेवाईकांमध्ये सांगू शकत नाही, त्या आपण मित्रमैत्रिणींमध्ये सहजतेने सांगतो. शाळा कॉलेजेसमधली मैत्री ही काही अनोखीच असते. या टप्प्यावर जुळलेली बंध कायमस्वरूपी आपल्या सोबतच असतात. मित्राचा हात खांद्यावर असलेली व्यक्ती खरं तर नात्यांमध्ये सर्वात समृद्ध आणि श्रीमंत व्यक्ती असते. त्यामुळे सारे ओझे कमी वाटू लागते. ती व्यक्ती सोबत आहे याची जाणीवही खूप मोठे मनोबळ देते. ज्या व्यक्तीला प्रामाणिक आणि निस्वार्थ मैत्रीची सोबत अजन्म मिळते त्या व्यक्तीला कधीच कोणी हरवू शकत नाही. याचे सर्वोत्कृष्ट उदाहरण द्यायचे झाले तर आपला इतिहासच आहे. कोणालाही हेवा वाटेल अशा मैत्रीचे उदाहरण महाभारतामध्ये पाहायला मिळते. arjun आणि shrikrishnaची मैत्री साऱ्या विश्वात वंदनीय आहे. अर्जुनाचे मनोबल वाढवण्यासाठी आणि त्यांनी घेतलेला निर्णय कसा चुकीचा आहे हे दर्शवण्यासाठी shrikrishnaंनी सांगितलेली गीता आजही मनुष्याला जीवनाचे सार सांगते. तसेच युद्धभूमीवर मित्र duryodhanाच्या विजयासाठी प्राणपणाने लढणाऱ्या राधेय karnाची मैत्री देखील निस्वार्थ मैत्रीचे प्रतीक आहे. या दोन्ही लढवय्यांनी रणांगणात आपापल्या मैत्रीसाठी प्राणपणाने केलेले युद्ध आणि सार्थ्य हे मैत्रीचे नाते किती दृढ आणि पवित्र आहे हे दर्शवते.
स्वराज्य स्थापन करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना देखील या कार्यामध्ये प्राणपणाने लढणाऱ्या लढवय्या सवंगड्यांची सोबत लाभली. कान्होजी जेधे, बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी देशपांडे अशी अनेक योद्ध्यांची नावे घेता शिवरायांसाठी स्वराज्याच्या अग्निकुंडात प्राणाची आहुती दिली. मैत्रीच्या नात्याची नोंद ही इतिहासात कायम होतच असते. काहींसाठी मैत्रीचे नाते हे वेगळ्या नात्यांमध्ये सुद्धा असू शकते. काहींना भावा बहिणीमध्ये, आई वडिलांमध्ये आणि इतर नात्यांमध्ये देखील मैत्री निर्माण होऊ शकते. सामंजस्य आणि समजूतदारपणा हा मैत्रीच्या नात्याचा कणा असतो. त्यामुळे जी व्यक्ती या भावना आपल्याला दाखवते, आधार देते, अशी कोणतीही व्यक्ती सहज आपली मैत्रीण होते. या नात्याला आपण जीवापाड जपतो. तुमच्या आयुष्यात अशी कोणती व्यक्ती आहे का आणि त्या व्यक्तीसोबत तुमच्या काही गोड आठवणी आहेत का, ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुमची रुची या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.